तर फायनली मित्रांनो, फेसबुकवरून पैसे आले. तर तुम्हाला माझ्या या खुशीवरून जर तुम्हाला वाटत असेल की पैसे खरोखर आले आणि तुम्ही माझा Video बघितला असणार, Instagram वर Video टाकलेला आहे मी आणि YouTube वरसुद्धा टाकलेला आहे.
तर मित्रांनो, हे बघा, आपला फेसबुकचं पहिलं पेमेंट आलेलं आहे, बघू शकता.
तर मी फक्त जास्तीत जास्त आता फोकस माझा YouTube वर आहे आणि माझे आता फॉलोअर्स पण खूप जास्त वाढायला लागलेत आणि चॅनल पण खूप लवकरात लवकर YouTube चं मॉनिटाईज होणारच आहेत.
यासाठी करावं लागते मदत आणि मेहनत. मेहनत करत राहा, जेव्हा पेमेंट तुम्हाला भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण त्याच्यापेक्षा पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मी वाट बघत होतो की YouTube चं चॅनल मॉनिटाईज व्हायचं आणि त्याच्यावरून अर्निंग करायचं, पण झालं भलतंच वेगळं. कारण की एक माझा असा फायदा झाला की माझं मी फेसबुकचं जे अकाउंट यूज करत होतो, जवळपास 10 ते 11 वर्षापासून मी फेसबुक यूज करतो. तर मित्रांनो, झालं असं की 11 वर्षाचा कालावधी त्या फेसबुकवर ॲक्टिव्ह असल्यामुळं आणि महत्त्वाचं म्हणजे की त्याच्यावर मी Reels रेग्युलरली अपलोड करत होतो. जेव्हापासून त्याच्यामध्ये Reels चं जे जे फेसबुकवरून जे नवीन सिस्टम आलं होतं, तर तेव्हापासून मी फेसबुकवर Reels टाकत होतो आणि महत्त्वाचं म्हणजे की आज रोजी मला त्याचा खूप जास्त फायदा झाला. चला मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देणारच आहे, पण Video सुरू करायच्या अगोदर मी तुम्हाला एकच विनंती करतो की तुम्ही जे माझा Video बघताय ते आपल्या Parmeshwar Supalkar या YouTube चॅनलला आता लगेचच तुम्ही सबस्क्राईब करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढचे जे Video आहेत आणि येणारे जे भविष्यातले Video आहेत त्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे की हे Technical इश्यू म्हणजे मी जे अर्निंग करतो आहे याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आणि मी कसं करतो, Instagram वर मी काय काय सेटिंग्स केलेले आहेत, कुठपर्यंत माझी मेहनत कशी असते याबद्दल पूर्णपणे तुम्हाला माहिती देणार. तर मित्रांनो, माझ्या या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. चला आता तुम्हाला Video सुरू करू आणि तुम्हाला याबद्दल तुम्हाला मी माहिती देतो. तर मित्रांनो, तर 2014मध्ये मी पहिलं माझं फेसबुकवर अकाउंट ओपन केलं होतं. त्याला भरपूर झाले, त्याला जवळपास 2000च्या वर त्याच्यावर माझ्या पोस्ट आहेत, फोटोज आहेत आणि Reels पण, त्याचं Reels ची सेटिंग पण 2021पासून त्याच्यावर ते सेटिंग आली होती. तर मित्रांनो, विषय असा झाला की जेव्हापासून मी त्याच्यावर Reels अपलोड करत गेलो तर त्याची मला अर्निंग व्हायला होत गेली. आणि एक फेसबुकची पॉलिसी असते मित्रांनो, फेसबुकवर पण अर्निंग आहे हा विषय मला आता या मागच्या 2 महिन्या अगोदर समजला होता की फेसबुकवर पण अर्निंग असते आणि आपण पण त्याच्यावरून पैसे कमवू शकतो. कारण की लोक Instagram यूज करतात फक्त रील बघण्यासाठी, फेसबुक यूज करतात फक्त व्हिडिओज बघण्यासाठी, पण मी फेसबुक यूज करतो फक्त पैसे कमवण्यासाठी. फक्त आणि फक्त पैसे कसे कमवायचे हाच विषय फक्त माझ्या डोक्यामध्ये असते. पण हेच कसं करता येते याच्यामध्ये काय लॉजिक लावायचं आणि कसं करून दाखवायचं याबद्दल तुम्हाला माहिती देतो आहे. मित्रांनो, फेसबुक माझं 2014मध्ये मी चालू केलं आणि आजच्या कालावधीमध्ये माझं 10 ते 11 वर्ष आता पूर्ण माझे झालेले आहेत. आणि मित्रांनो, फेसबुकचं जी पॉलिसी असते, एलिजिबिलिटी असते मॉनिटायझेशनची, कारण की फेसबुकचं जे आपलं अकाउंट असतं, पेज असतं, ते मॉनिटाईज करायसाठी त्याचं काहीतरी नियम असतात. जसे यूट्यूबचे नियम असतात की 1000 सबस्क्रायबर करावं लागणार आणि 4000 वॉच टाईम पण करावं लागणार आणि 3 Video अपलोड करणं खूप गरजेचं असतं 90 दिवसामध्ये. हे यूट्यूबची पॉलिसी झाली. पण फेसबुकची पॉलिसी त्याच्यापेक्षा खूप इझी आपण समजतो, पण जशी पाहिजे तशी इझी नाही आहे. कारण की YouTube हा प्लॅटफॉर्म वेगळा आहे, फेसबुक हा प्लॅटफॉर्म वेगळा आहे आणि Instagram पण हा प्लॅटफॉर्म वेगळा आहे. तर ह्या अर्निंग्स आहेत, ह्या कशा कमावल्या आणि केल्या याबद्दलच आपण या विषयावर आज माहिती जाणून घेऊया. आणि माझ्यातर्फे माझे अनुभव असणारा माणूस ज्याने स्वतः करून दाखवलं आणि स्वतः अर्निंग केली. चला तर मित्रांनो, आता पूर्णपणे आता तुम्हाला एकच विषय टाकतो की आता फेसबुकचं मॉनिटायझेशन पॉलिसी जी असते ती 5000 फॉलोअर्स असणं आपल्या पेजला किंवा आपल्या अकाउंटला हे खूप जास्त गरजेचं असतं. आणि त्याच्यामध्ये एलिजिबिलिटी अशी असतं की त्याच्यामध्ये पण आपल्याला जवळपास 3 ते 4 Video अपलोड करणं गरजेचं असतं आणि 60 मिनिट, 60,000 मिनिट वॉच टाईम हा हे पण खूप जास्त गरजेचं असतं. त्याच्यावर 60,000 मिनिट वॉच टाईम असणं खूप जास्त गरजेचं असतं, तेव्हाच आपलं YouTube चॅनल मोनिटाईज असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे की आता पोरं काय करतात की त्यांचं फॉलोअर्स भरपूर झालेले असतात, 5,000 कोणी 10,000, पण त्यांना मॉनिटायझेशनचं ते पॉलिसीचा फायदा घेता येत नाही. त्याचं कारण म्हणजे असं आहे मित्रांनो की आपण काय करतो की आपण कुठली पण पोस्ट बघतो, भावनिक असतो, आपण भावनिक होतो आपल्या कुठल्या धर्मावरची. आता फेसबुकवर कुठल्या पण वेगवेगळ्या प्रकारच्या धर्मावरच्या फेसबुक पोस्ट टाकल्या जातात, त्याच्यावर आपण कमेंट करतो, त्याच्यामुळं कसं आपल्याला त्याच्यावर रिपोर्ट मारतात लोक. रिपोर्ट केल्यानंतर आपलं जे फेसबुक पेज असतं किंवा आपलं हे असतं, अकाउंट असतं, त्यावर खूप मोठा परिणाम होतो आणि त्याच्यामुळं आपलं फेसबुकचं अकाउंट किंवा पेज हे मॉनिटाईज होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. तर ह्या गोष्टी आत्ताच जर तुम्हाला जर अर्निंग करायची असेल, जर तुमचे जवळपास 5,000च्या आसपास जर फॉलोअर्स आता होत असेल तर तुम्ही ह्या चुका टाळा. जर अगोदर केल्या असतील तर ह्या बिलकुल करू नका. तर आता त्याच्यानंतर मी सांगतो तुम्हाला की नंतर काय करायचं. त्या झाल्यानंतर तुम्ही फेसबुकचं जे लाईट व्हर्जन यूज करता, तर लाईट व्हर्जन काही काही लोक लाईट व्हर्जन आज पण यूज करतात, कारण की मी स्वतः लाईट व्हर्जन यूज करत होतो, पण मी आता ते लाईट व्हर्जन फेसबुकचं ते यूज करणं बंद केलेलं आहे आणि मी डायरेक्ट फेसबुकचं जे मेन ॲप आहे ती ॲप डाउनलोड केली, कारण की त्या ॲपवरूनच आपलं जे पेज असतं ते मोनिटाईज होतं आणि अर्निंग आहे आपण त्याच्याद्वारेच करू शकतो. तर विषय मित्रांनो एकच झालेला आहे की की अर्निंगचं माध्यम कसं काय आणि कसं होतं, तर जेवढं आपल्याला YouTube देतं, यूट्यूबचं तेवढं तर नाही देऊ शकणार फेसबुक, पण आपल्याला त्या आपल्या रील्सवर जेवढे पण अर्निंग असतात, कारण की त्याच्यावर आपल्याला स्टार दिले जातात, त्यानंतर ते आपल्याला त्याचं आपलं बँकेचं अकाउंट जोडावं लागतं. बघा, मोनिटायझेशन पॉलिसी अशी म्हणते की तुम्हाला 5000 फॉलोअर्स कंप्लीट करावं लागणार आणि 60,000 वॉच टाईम त्याच्यावर कंप्लीट करावं लागणार. कुठल्याही प्रकारचा तुमच्या त्याच्यावर हे नसला पाहिजे, रिपोर्ट्स वगैरे काही नसले पाहिजेत. तर या गोष्टी जर नसल्या तर तुमचं 100% अर्निंग होईल आणि तुमचं जेवढं पण अर्निंग झालेलं असेल तेवढा सगळा पैसा तुमच्या हातामध्ये येऊ शकतं. तर मित्रांनो, मी कसं केलं, माझं असं झालं विषय <clears throat> की माझं खूप दिवसापासून माझं चॅनल मोनिटाईज झालं होतं. जवळपास आता 7 ते 8 महिन्या अगोदरपासूनच माझं चॅनल हे झालं होतं की त्याच्यावर जवळपास 5000च्या वर फॉलोअर्स होते आणि त्याच्या अगोदरच खूप जास्त फॉलोअर्स होते माझे, अगोदरपासूनच फॉलोअर्स होते. पण ते आता मला त्याचा फायदा मिळाला, कारण की मी जेव्हा मला जे फेसबुकने जी नोटिफिकेशन पाठवलं की तुमचं चॅनल मोनिटाईज होणार आहे, हो करायचं आहे आणि करून घ्या, तर त्यानंतर मी माझं चॅनल मोनिटाईज करून घेतलं आणि मला ते 61 71 97 असे काहीतरी मला डॉलर्स त्याच्यावर अर्निंग झालेले आहेत. म्हणजे जवळपास 16,000च्या आसपास, 16,000च्या आसपास मला ते अर्निंग आलेलं आहे आणि त्याच्यावर नुसारच मी माझं ते Video अपलोड केलेला आहे. आणि खुशी असते माणसाला की नाही, आपण काहीतरी केलं आणि आपल्याला काहीतरी त्याचा फायदा झाला. तर मित्रांनो, Video बघायचे असेल ना की जो खरोखर अर्निंग करतो आणि तो प्रूफमध्ये दाखवतो. आता माझे जे तुम्ही जे स्क्रीनवर जे Video बघितलेत ते टोटली माझे अकाउंट आहे, माझं अकाउंट आणि माझं ते काय काय कुठलं कुठलं मोनिटायझेशन पॉलिसी आहे, अकाउंटबद्दल माहिती दिली. तर तुम्ही त्या फेसबुकला जाऊन पण तुम्ही फॉलो करा आणि तिथं पण मला कनेक्ट होऊ शकता आणि माझं Instagram पण आहे. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे असं आहे की मी माझा मोठेपणा सांगत नाही, गरीब माणूस आहे आणि हो, मी कलाकार बनवणारा माणूस आहे. कलाकार बनवलेत, त्यांना फेमस केलं. महत्त्वाचं म्हणजे की ज्या माणसाला कलाकार बनवता येते त्याला अर्निंग पण करता येते, कारण की मोठा कलाकार बनणं हे छोटा कलाकार असण्यापेक्षा खूप चांगली गोष्ट आहे. आणि जो माणूस आपल्याला पुढं नेणार त्या माणसाला कायमच सपोर्ट असणार, करायला पाहिजे. ही गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे. मित्रांनो, मी फक्त रील स्टार बनवतो आणि त्यांचं त्यांच्यावर मी सोडून देतो. त्यानंतर त्यांचं आयुष्य त्यांच्या हातात. नंतर कसं लोकांनी आपला म्हटलं नाही पाहिजे की हा आपल्यामुळं कमावतो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की मी माझं अर्निंग माझं स्वतःच्या भरोश्यावर करतो आहे आणि काही दिवसामध्ये माझं YouTube चॅनल पण देवाच्या कृपेने आणि तुमच्या कृपेने मोनिटाईज होईल अशी आशा करतो. आणि तुम्हाला एकच विनंती करतो की माझं YouTube चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि Video बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप मनापासून खूप खूप आभारी आहे.
असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा, जेणेकरून तुमचा पण फायदा होईल आणि माझ्या या चांगल्या चांगल्या अनुभवावरून माझ्या चांगले अनुभव तुम्हाला शेअर करता येईल आणि माझे चांगल्यातले चांगले कॉमेडी Video. मी एक चांगला लेखक आहे, चांगला Video क्रिएटर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान.